मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत जालना जिल्ह्यातील आठशे लाभार्थी अयोध्या येथील प्रभू श्रीरामाचे दर्शन घेण्यासाठी पोहोचले असून प्रभू श्रीराम, हनुमानगडी व शरयू नदीचे दर्शन घेऊन धन्य झाल्याची भावना नागरिकांनी व्यक्त केली आहे. तसेच महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागा व भारत गौरव रेल्वेमार्फत प्रत्येक लाभार्थ्यांना प्रभू श्रीरामाचे फोटो भेट म्हणून देण्यात आले. यावेळी भक्तिमय वातावरण, प्रभू श्रीरामाचे गीत गायन करून मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेची लाभार्थी धन्य झाल्याची भावना व्यक्त केली आहे. या पाच ते सहा दिवसाच्या प्रवासामध्ये महाराष्ट्र शासन सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभाग आणि रेल्वे विभागामार्फत सर्व काही सोयीसुविधा नागरिकांना पुरवण्यात आल्या. याबद्दल नागरिकांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे आभार मानले.
भाऊ कापरे, धामणगाव, जालना जिल्हा, राहणार धामणगाव, तालुका बदनापूर. आमचे शिंदे साहेबांना अर्ज भरायला लावले होते, एक महिना झाला. आमचं रामानं बलाव केलं. आम्हाला शासनानं मुख्यमंत्री योजनामध्ये रेल्वे स्टेशनला बोलिलं, आम्हाला अयोध्येला पाठविलं. आमचे फडणवीस साहेब याचे उपकार मोदी साहेबाचे. यांना आखा अयोध्ये बनिला जो पडेल होता आमच्या पडद मुख्यमंत्री मोदी साहेब पन्नीमधून त्यांना मंदिर बनिलं आणि याची हरशी आमच्या छातीत रक्त झाली. राम प्रभू भगवान की जय.
नाव सांगायचं काय त्यांचं? जर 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 चला ग आई द्याला, आई द्याला नाही सोपं, आई द्याला जाणं नाही सोपं. मोती झाला माय बाप ग, झाला माय बाप, मोती झाला माय बाप ग, मोती झाला माय बाप. जर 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 चला ग आई द्याला जाऊ, जर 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 चला ग आई द्याला जाऊ, आई द्याला जाऊ, आई द्याला जाऊ, रामप्रभूचं दर्शन घेऊ ग आई द्याला जाऊ, रामप्रभूचं दर्शन घेऊ ग आई द्याला जाऊ.
S twenty four Marathi प्रतिनिधी तुकाराम राठोड, जालना.